कुंडलमध्ये घराणेशाही जनतेनं वाव दिला आहे आज सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे कुंडल मतदारसंघात शरद लाड विरुद्ध महेंद्र लाड अशी सुरशीची लढत होती पण राष्ट्रवादीच्या शरद लाड यांनी सुरुवातीपासूनच लीड घेतले होते आणि अखेर त्यांचा विजय निश्चित झाला कुंडल मतदारसंघावर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधलं होतं कारण शरद लाड हे राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष तर अरुण अणा लाड यांचे सुपुत्र आहेत तर त्यांच्या विरुद्ध असणारे महेंद्र लाड जिल्हा बँकेचे संचालक आहेत मात्र ते डॉक्टर पतंगराव कदम यांचे जावई देखील आहेत त्यामुळे ही निवडणूक खूप चुरशीची होती आणि त्यात शरद लाड यांनी कुंडल मतदारसंघात अखेर झेंडा रोवला माझा विजय असो माझ्यासाठी गाभराब प्रत्येक सर्वसामान्यांचा विजय प्रत्येक कार्यकर्त्याचा विजय प्रत्येकाची भावना अशी होती की आज त्या ठिकाणी माझ्यासारख्या युवक कार्यकर्त्याला संधी मिळावी हा कार्यकर्त हा सगळा मतदारसंघ आणि याचा एका पक्षाची किंवा एका व्यक्तीची मुद्देदारी नसून सगळ्या लोकांनी इथे यायला पाहिजे त्यांच्या विकासाला पृथ्वी वाट फुटायला पाहिजे आतापर्यंत त्या मतदारसंघाचा दौलिक लौकी दो वेगळा झाला आहे इथून पुढं विकासाचं राजकारण काय असतं हे दाखवायसाठी सर्वसामान्यांचा हा दौर आहे असं मला वाटतं